मित्रांनो, आता आपण इथे पोहोचलो आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिवलला. मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊन सर्व माहिती घेऊया याची. हम्म, हम्म, हम्म. हे बघा मित्रांनो, शॉपिंगसाठी संपूर्ण आपल्याला सर्व सोय उपलब्ध आहे. हे बघा, इकडे बॅगेजपासून सर्व प्रकारचे आहेत. मित्रांनो, हे बघा, थोडंसं काहीतरी युनिक आहे.
मी तू टी शर्ट बघायला पाहिजे तर विचारूया टी शर्ट
कुठली आहे त्याच्याकडं फेस्टिवल बघ, गिरन the finish arts. मित्रांनो, हे बघा, गिरन the finish arts, त्यांचे आर्ट्स बघा. विचारून
ट्रेकरसाठी भारी आहे, गडाची किल्ले पाणी
त्याची प्राईस काय आहे?
ते पाचशे रुपये.
अच्छा,
चल पुढे जाऊ ते बिल्ल्याचं
हो, हे काय आहे रे? क्राफ्ट. मित्रांनो, हे बघा, क्रिएटिव्ह क्राफ्ट्समध्ये काय काय आहे. हे सर्व क्रिएटिव्ह क्राफ्ट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
हे छत्रपती सह्याद्री
नंतर टी शर्ट्स देखील अवेलेबल आहेत आपल्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारचे जे ट्रेकिंग विकिंग करतात त्यांच्यासाठी खास करून. ट्रेकर्स अड्डा हे काय.
हे बघ, लोहगड, राजगड, विसापूर, कळसुबाई. रायगडचा
मित्रांनो, हे बघा ट्रेकर्ससाठी.
सह्याद्री घ्यायला पाहिजे. संपर्काला टाकतो फोटो थांब. पाहिजे काय काय यातला खेळलो सांगितलं एक
कुठलं घेऊया आपण याच्यासाठी?
रायगडचे दोन घे.
मित्रांनो, हे बघा, लोगोस आहेत आपल्याला, जे आपण ट्रेकिंग जाताना यूज करतो ते.
संपर्काला विचार, कॉल करू.
त्याला कशाला द्यायचं?
फिरून यावेळेस
टी शर्ट्सचे किती आहेत?
म्हणजे परफ्युम्स अवेलेबल आहेत. अरण्य
हॅलो, तुला फोटो तो विशाल बायको फोन करूया. भारी आहे इकडे.
हे बघा मित्रांनो, चौदा वर्ष मुलीने काढलेले चित्र स्केच.
हे कुठे कधी कधी लागत असतं हे असे असं.
Nine years झालं काय
टाइम पडेल घालून.
पेपर असतात
हे ॲक्च्युली जस्ट फोल्ड बुक फोल्डिंग
हा पेपर.
फोल्ड. एक अजून एक प्रकार आहे, मी काढते एकच मिनिट.
हे ना जे आपण गोल फिरत
दाखवते. तुझी प्लेट. बुक फोल्डिंग आहे हा, जस्ट फोल्ड केले. नाव लाईट मध्ये दाखव.
दिसतंय.
दिसतंय.
चेंज केला.
म्हणजे लोक ऑलरेडी घेऊन गेले. हे काल कोणतरी आम्हाला पॅक करून टाकलं असं वाटलं.
हा.
मोठी पाहिजे, माझी बॅग पाहिजे.
ज्वेलरी आहे पूर्ण.
मी हे जवळ घेऊन
बॉक्स.
तर रोहितचा रोहित ब्लॉग टाकेल ना, तो बघ म्हणजे सगळं काय काय होतं.
There was a guy called Shaista Khan. He stayed in Shivaji Maharaj's house for three years. He rooted him, the spied him. He used to have to kill. Shivaji Maharaj like, the start of the seventh chronology. Including Iron Man, Spider-Man, the original Indian superhero is here, who actually fought for Shivaji Maharaj. You get accompanied by these warriors with this deck of cards. Each card is of Indian superhero. This man here, he died fighting when he was sixty-five years old, not more than two hundred sixty-five kilometers from this place where we are sitting. Baji Pasalkar. So if Baji's card is with you, it will imply that Baji is with you. So wherever he contributed, numbers are given. From one to hundred, three, thirteen, fourteen, these are the places where Baji contributed. While going, if I land on thirteenth acre, we had one Purandar war. This man contributed heavily in that war. How do you know? thirteen number is written on here. So I get thousand, I'll have to tell you two hundred because you have this warrior. Kids start learning about these warriors. My brain start uh, fights very hard to get card of Deshpande because there are two lines where they have contributed. Kids start understanding uh, what warrior, which warrior played what role in which battle.
Okay.
And imagine he can brain, he can imagine Shivaji Maharaj he get paid like imagine one minute, good event, he get paid five lakh crore.
मित्रांनो, आपण जर ट्रेकर असाल किंवा आपल्याला इतिहासाची ओढ असेल आणि प्रत्येक किल्ल्यामागे जर आपल्याला त्यांचा संघर्ष, प्रत्येक इतिहास जाणून घ्यायचा असेल तर नक्कीच मित्रांनो इथे आपण भेट द्या. इथे प्रत्येकी जे पुस्तक दिले आहे, प्रत्येक पुस्तक एका एका किल्ल्यावरती पूर्णपणे आधारित आहे. फॉर्म्युला आपण पाहू शकता, किल्ले विशाळगड.
आपण त्रैमासिक अंक काढले म्हणजे की अं, पाच अंक येतात तीन महिने, दर तीन महिन्यानंतर आहे ना एक पुस्तक येतं. हा. असं असे टोटल आहेत ना पाच अंक आहेत. हा. ठीक आहे, म्हणजे सगळे आता ह्याच्यातच ना लेख आहेत अप्पांचे, अप्पांचे पण लेख आहे आणि बाकी इतिहासकारांचे पण लेख आहेत. जेव्हा महाराजांचा शिवराज्याभिषेक झाला ना, शिवराजाभिषेक, शिवराज्याभिषेक नाही, शिवराज्याभिषेक जेव्हा झाला ना तेव्हा ते दक्षिण भारतामध्ये गेले आणि दक्षिण भारतामध्ये जेवढे पण गड किल्ले गाव वगैरे बसवले ना त्याबद्दल माहिती आहे. त्यानंतर मग ते गोव्याला गेले. गोव्याला पण पन्नास एक गड आहेत, ते कुणाला माहितीच नाही, त्याबद्दल पण माहिती आहे. म्हणजे महाराजांनी खूप काय महाराष्ट्राच्या अवतीभोवती पण बऱ्याचशा गोष्टी केल्या जे लोकांपर्यंत कधी.
मित्रांनो, आपण आता दादरला इथे पोचलो आहे छत्रपती शिवाजी महाराज आर्ट फेस्टिवलला. तर आपण आतमध्ये जाऊन जरा सर्व बघूया नक्की इथे काय काय आहे ते. चला तर मग मित्रांनो, इकडे संध्याकाळी खूप गर्दी असते. आता सध्या तरी दुपारच्या वेळेला इकडे गर्दी नाही आहे. हे बघा मित्रांनो, पहिलं जे दुकान आपल्याला भेटलं आहे शॉप, खानदेशी खाद्य संस्कृती. मित्रांचं स्पेशल बघा, पिठली ठेचा भाकरी, भरी ठेचा भाकरी, काही काही नवीन प्रकार देखील आहेत इथे.
संध्याकाळी चालू आहे, संध्याकाळी चालू होईल.
हे बघा मित्रांनो, थर्ड शॉप आहे ते सेलिब्रेशन.
काय झालं काय?
मित्रांनो, आपण आता एका नवीन शॉपमध्ये पोचलो आहे, घरगुती फूड्स प्रोडक्ट्स. तर मित्रांनो, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की इथे काय काय आहे. चालेल.
काय विचारतो तू सांग. हे आंबोळी पीठ आहे.
घावण्यांचं?
नाही नाही, आंबोळी.
आंबोळी, हां आंबोळी आहे का?
आंबोळी डोसा. हे घावण्याचं पीठ आहे, घावण.
हां हां
हे नाचणी घावणचं आहे.
हां ठीक आहे.
डायबिटीससाठी. हे मंचुरियन पकोडा आहे.
ओके.
हे कुल्थ पिठी.
हां, पिठी.
हे राजगिरा उपवासासाठी राजगिरा पीठ.
हां, राजगिरा.
पुरी बनवतात.
बरोबर.
हे छोट्या बाळासाठी नाचणीसत्व साखरयुक्त आहे.
हां हां बरोबर.
हे गहू सत्व बाळासाठीच आहे.
हां.
आणि हे उपवासासाठी शिंगाडा पीठ आहे. हे इडली डोसा उपवासासाठीच आहे.
हो, उपासासाठी.
हे वरीचे घावणे.
वरीचे घावणे.
उपवासासाठी.
हां.
हे थालीपीठ आहे, उपवासाचं आहे.
हां, उपासाचं आहे सर्व.
हे डायबिटीससाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी हे आहे.
हां हां चांगलं आहे.
और हे थालीपीठ नॉर्मल.
नॉर्मल थालीपीठ.
नाश्त्यासाठी मोदक आहे मॅडम.
नाश्ता. हे भजी तयार.
हां हां भजी. हे मित्रांनो, इकडे मोदक देखील आहेत, मोदक.
मोदक मालवण.
ओके, हां.
चणा सत्व आहे.
ठीक. हे सर्व घरगुतीच आहे ना आपलं?
घरगुती आहे सगळं घरगुती.
घरगुती, घरगुती.
चकली, ही चकली बघा.
हे बघा मित्रांनो, हे चकलीचं पॅकेट आहे इथे. हे बघा, रेडीमेड.
रेडीमेड चकली.
ओके,
आमच्याच पिठाची आहे ती.
छान.
हे बघा. साबुदाणा उपास आहे,
साबुदाणा पापडी.
उपवासाठीच आहे.
साबुदाणा पापडी. गहू भाकरी.
अच्छा.
ही सगळी भाकरीची पीठ आहे.
ही पीठ आहे.
तांदूळ, भाकरी,
बरोबर.
बाजरी सगळं आमचं बाहेर येतं मांगल्यावरनं.
हां, हे बघा मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारचं काही खरेदी करायचं असेल इकडून तर तुमच्यासाठी हे बघा इकडे मी मेन्शन करतो याच्यामध्ये पत्ता सर्व.
फ्रेश माल
नक्कीच तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला काही जर लागेल तर नक्कीच यांना भेट द्या.
ठेवूया. हे पण घरगुती.
हां हां, सर्व प्रोडक्ट घरगुतीच आहेत आपले.
हा, सगळं घरगुती पिठं वगैरे आणि फ्रेश माल आमचं सगळं.
हां हां, मित्र हे दुसऱ्या दुकानाचा त्यांचा पत्ता दिला त्यांनी. चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो हे बघा सर्व इकडे फूड्ससाठी स्टॉल उपलब्ध आहेत.
हे फक्त फोर्स आहे. तिकडे जायचं आहे.
मित्रांनो आता दुपारची वेळ आहे त्याच्यामुळे सर्व आपल्याला बंद दिसतंय. तर संध्याकाळी इकडे सर्व ओपन असेल आणि गर्दी पण खूप जास्त असेल. जसं की आपण एका दुकानात संपूर्ण माहिती बघितली तशी नक्कीच तुमच्यापर्यंत सर्व माहिती पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. आता हे सर्व शॉप्स बंदच आहेत तशी. मित्रांनो आपण आता इकडे बघतोय गर्दी वाढत चालली आहे आणि आपल्याला सर्व प्रकारचा इतिहासाचा जाणून घ्यायचा असेल नक्कीच सर्व प्रकारची माहिती आपल्याला इकडे आर्ट फेस्टिवलमध्ये मिळते. म्हणजे मागे दुकान बघा, याच्याकडे आता आम्ही लोगो खरेदी करणार आहोत. हे बघा आम्ही जेवढे ट्रेक्स केलेले आहेत आणि जे गड किल्ले जेवढे फिरलो आहे त्याच्यासाठी आम्ही हे खरेदी केलं आहे. अजून आम्ही जसं जे गड किल्ले अजून फिरतो तसे सर्व खरेदी करण्यासाठी इकडे येतच जाऊ.
म्हणजे काय मग घेऊन फिरायला जायचं फिरायला जा, म्हणजे मला पैसे पे करता येईल वगैरे, मला काय घ्यायचंय तर.
मी घरी फोन करतो. नाही, नंतर करतो.
जाऊया. बघा मित्र, दर्यावती शिवाजीराय एक साईड आहे.
त्या चित्रात आहे जे चित्र, हे जे चित्र आहे त्याच्यात महारा मराठा जे महाराजांची जी गणपत होती, गणपत ही दोन गणपत महाराजांनी हा एक महाराज.
हा.
हे इंग्रजांनी महाराजांनी आक्रमण केलं.
हा.
महाराजांच्या सैनिकांनी ते बाहेर तिकडून या बोटी काढल्या.
हम्म. हम्म.
बोटी काढल्या, बोटीमध्ये ह्या तोफा ठेवल्या गेल्या. कोणत्याही मोठी, किती मोठी हे असो, त्यात छोटा जरी होल पडला की पुन्हा डॅमेज होते त्यात पाण्यावर, त्यामुळे डॅमेज होते.
हम्म.
ते यंत्र तसं पण यूज केलं.
हम्म.
आणि हे जे आपण आहे हे बघ काय पट्टा, चार पट्टा, हा जो पट्टा आहे तो दिल्लीला जाऊन एकोणीसशे.
फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये आपण राज्यशस्त्र म्हणून घोषित केला हा शस्त्र. आणि हा शस्त्र जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, संभाजी महाराजांचा एक चित्र त्यात पट्टा त्यांच्या हातात आहे आणि महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात पण एक पट्टा तिकडे ते लास्ट. तर हे युरोपियन तोफा म्हणजे ते आणि हे या युरोपियन तोफा आहेत. कोणाला टोचायला वगैरे काय ते त्यासाठी यूज टोचायला वगैरे. आणि ती आता आपण आपण आता आपण मिसाईल गन म्हटलं आपल्या मिसाईल गन महाराजांच्या मिसाईल गन व्हायला हवं. महाराजांच्या मिसाईल गन मध्ये आता बारूद गोळा भरायचा, बारूद गोळा भरला त्यानंतर
हम्म.
शूट द्यायचं आणि बारूद.
हा, मग इकडून घेतो तुम्ही. मागे नाही काय केलं.
रोशन रोशन पण बोलत होता, रोशनला मेसेज आलाय आणि रोशन म्हणतो नक्की रोशनला रोशन बोलत होता ना.